कोदे बुद्रुक जंगलातील बंधाऱ्यावर लाखोचा खर्च, बांधकामाला पडल्या भेगा. खर्चाची माहिती लपवल्याने पारदर्शकतेच्या गप्पा मारणाऱ्या वन अधिकाऱ्यांचा खरा चेहरा झाला उघड. गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक येथील कक्ष क्रमांक आठशे दोन अ या जंगल भागात वन विभागाने उभारलेला सिमेंट बंधारा आता भ्रष्टाचाराचे प्रतीक बनला आहे. सदर बंधाऱ्याचे बांधकाम केवळ कागदावर दर्जेदार दाखवले गेले असले तरी प्रत्यक्षात याला पडलेल्या भेगा, निकृष्ट सामग्रीचा वापर आणि माहिती फलकावरील अपूर्ण तपशिलामुळे हे काम संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे. बंधाऱ्याचा पाया व भिंतीत लहान मोठे दगड टाकून वरवर रंगोटी करण्यात आली असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. यात खडी, वाळू आणि सिमेंट फारच कमी प्रमाणात वापरल्याने बांधकामाची अवस्था पहिल्याच पावसात उघडी झाली आहे. तज्ज्ञांचा दावा आहे की हे बांधकाम दीर्घकाळ टिकणारे नाही. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे या कामाच्या फलकावर फक्त ठिकाण आणि साल नमूद असून कामाचा खर्च, निधीचा तपशील, डिझाईनचे आकृतीबद्ध आणि ठेकेदारचे नावच लपवले गेले आहे. शासकीय नियमानुसार ही माहिती नागरिकांसाठी खुली असावी लागते, मात्र वन अधिकाऱ्यांनी ती मुद्दाम लपवून ठेवली असून पारदर्शक प्रशासनाच्या नावाने केवळ ढोंग उभे करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर एक अत्यंत गंभीर शंका ग्रामस्थांनी उपस्थित केली आहे. संबंधित तांत्रिक अधिकाऱ्यांनी व वन अधिकारी यांनी खरोखरच या ठिकाणी जाऊन कामाची प्रत्यक्ष पाहणी केली होती का? त्यांनी ऑफिसमध्ये बसून एम बी कागदावर सह्या केल्या? या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांच्या मोबाईल लोकेशनची चौकशी करण्याची मागणी होऊ लागली आहे. कामाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या अधिकाऱ्यांचा G P S location record तपासून पाहिला जावा, अन्यथा कागदावर रंगवलेले काम हे प्रत्यक्षात पाहिले गेलेले नाही असा थेट आरोप केला जाऊ शकतो. लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या बंधाऱ्याचा हेतू पर्यावरणपूरक पाणी साठवण्याचा असताना प्रत्यक्षात ही रक्कम काही मोजक्या लोकांच्या तुंबड्या भरण्यासाठी वापरली गेल्याचे चित्र स्पष्टपणे दिसतंय. पारदर्शकतेचा मुखवटा आणि हिशोबाचा अंधार असा हा प्रकल्प नागरिकांमध्ये संतापाचे कारण ठरतोय. त्यामुळे ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी तातडीने या बंधाऱ्याच्या गुणवत्तेची स्वतंत्र चौकशी, मोबाईल लोकेशन तपासणी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यासाठी एकत्र आले पाहिजे. जंगलात सुरू असलेली लूट थांबणार कधी, हा सतत सवाल कोदे बुद्रुक परिसरातून घुमतोय. जांभळी कासारी न्यूजसाठी कोदे बुद्रुकहून राम करले.